मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओतनी आपण या गोबीबद्दल माहिती घेतलेली आहे. तर आता पाहून घ्या तुम्ही गोबी कशा पद्धतीने आता सध्या जे पावसानं हे पाण्यानं जे आहे ना सर्व धुमाकूळ घातलेले आहे. त्याच्याच्यानं आणि आपला हे गोबीचा प्लॉट जे आहे ते एकदम कमी म्हणजे डेव्हलप होत नाही आहे लवकर. तर याले आतापर्यंत आम्ही अजून याला खत टाकलेलं आहे आणि दोन नाही तीन फवारण्या केलेल्या आहे. तर तीन फवारण्या करून पण याचं हे तुम्ही पाहू शकता लय एकदम अटॅक म्हणजे या पाण्यानं जे आहे सर्व हे केलेलं आहे. म्हणजे याच्यात करप्याचा अटॅक जास्तीत जास्त आहे आणि अळ्या पण आहे. म्हणजे हे अळ्या नाही म्हणा, आता सध्या अळ्या कमी काही झालेलं आहे. तर हे तुम्ही पाहू शकता हे सर्व प्लॉट असा एकदम खालस मंदावलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, प्रयत्न तर चालूच आहे. पाहू आता पाणी पण जास्त सांगितलेलं आहे म्हणते 28, 27, 28 तारखेला 29 तारखेपर्यंत पाणी जास्तीत जास्त पाणी आहे म्हणते आपल्या महाराष्ट्रातनी, बंगालच्या उपसागरातनी, बंगालच्या सागरातून चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे. आभाळ पण आवाज देत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे बघा शेतकरी मित्रांनो, गोबी कशा पद्धतीने खराब होत आहे. लय मेहनत घेतली, लय खर्च लावला. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, पाणी जर नाही आलं तर शेतकरी मित्रांनो हे प्लॉट जमते, जर नाही आलं तरच जमते, नाही तर काही सांगता नाही येत. हे प्लॉट पूर्ण खराब होऊन जाते आता मित्रांनो. म्हणजे खर्च जे आहे ते चांगल्या पद्धतीचा खर्च केलेला आहे आम्ही. शेतकऱ्याच्या हातातनी तेच काय मग खर्च करू शकते, मेहनत करते, पण निसर्ग साथ नाही देत. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे भाववारी, बाजारपेठ, बाजारातला भाव जे आहेत ते पण आपल्याला साथ नाही देत. तर तुम्ही पाहू शकता हे दोन गोष्टी ज्या आहेत ते शेतकरी मित्रांनो, बाजारभाव आणि निसर्ग हे पण शेतकऱ्याला काही जगू देत नाही. अशा पद्धतीने कंडिशन आहे. काही झाडं अशी अशी खराब होत आहे.
20,000 झाडं आहेत शेतकरी मित्रांनो हे. 20,000पैकी आता 10,000 भरते का नाही का आम्ही, कारण खराबच तेवढा झालेला आहे. अशी मोकळी मोकळी झालेली आता. एका दमान तीन झाडं इथे खाली झाली, अशी अशी मोकळी मोकळी झालेली गोबी आहे. तर.